नमस्कार मंडळी, मी सरिता. खूप खूप स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना शिव श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? तर हे बघा, हा ना कालचा व्हिडिओ आहे. तर इकडे हे बघा, मी ना व उडदाचं वरण बनवायचं होतं इकडे. तर सकाळचा टाईम होता आणि टिफिन वगैरे दिला होता, कारण उडदाचं वरण आणि म्हणजे म मला तर म्हणजे जास्त आवडतं उडदाचं वरण, म्हणून मग मी नंतर उडदाचं वरण बनवणार होते. कारण त्यांना तर काही टिफिनला उडदाचं वरण देता येत नाही, कारण आव त्यांना आवडतच नाही. म्हणून मग मी काही मिस्टरा मिस्टर मिस्टरांना उडदाचं वरण दिलं नाही. मुलांना मला आम्हा तिघांसाठीच मग उड इथं लावत होते. तर डाळ जी आहे ना उडदाची, त्याचे सालटं असतात ना, काळी डाळ आपण म्हणतो, ते तशी स सालटासकट जी असते ना आपण तशीच ते वरण छान लागतं. तर त मी ते कुकरमध्ये लावून घेतलं, एक श दोन शिट्ट्या काढून घेतल्या, छान असं गाळ शिजलं आणि गॅसवरती थोडंसं खोबरं भाजून घेतलं. तव्यावरती भाजण्याऐवजी मग मी गॅसवरतीच पटकन भाजलं आणि हिरवी मिरची, अद्रक, लसण आणि एक कांदा पण भाजून घेतला होता. तर काळ्या मसाल्याचं वरण छान लागतं असं उडदाचं. तर तसं एकदा करून बघा, खूप छान लागतं. परत एकदा सांगते, मसाला कान कांदा भाजून घेतला, खोबरं भाजून घेतलं, अद्रक, लसण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर एवढं घातलं त्यामध्ये आणि त्याचा मसाला बनवून बनवून ठेवला. आणि एका साईडनं ना चपात्या होत्या दोन तीन, तर त्याचे मी दोन तीन कांदे कट करून मस्त छान असे कांदे प तेलामध्ये परतू दिले. आणि ज्या चपात्या मी मिक्सरमधून काढल्या होत्या ना, तर त्या फ्राय करून घेत आहे. कसं अन्न अन्न कसं शिळा म्हणजे एखाद्या वेळेस आपण शिल्लक असलं तर करतो आणि कसं फेकून द्यायला पण नाही बरोबर दिसत. आपण म्हणतो ना अन्न हे पूर्ण ब्रह्म, त्याच्यामुळं एखाद्या वेळेस म्हणजे नाही स सहन झालं तर साहजिक पण होईल तोपर्यंत ना कधीच अन्न टाकून नाही द्यायचं. मला तर तसं अजिबात आवडत नाही अन्न टाकून द्यायला, त्याच्यामुळे मी जास्त असं टाकून देत नाही शिळं वगैरे. तसं होईल तोपर्यंत मी जास्त करतच नाही. फक्त चपात्या होतात, कारण उपवास येते, एखाद्या वेळेस कोणी जेवतं नाही जेवतं, पण उपवास आला आहे की मग ते पो चप पडतातच तशा. त्याच्यामुळे मग मी एखाद्या वेळेस देते गाईला त्याला, पण मग एखाद्या वेळेस घरी चु चुरा वगैरे असं काही असतंच बनवतं आणि छान लागतं दह्यासोबत. म्हणून मग मी इकडे बनवू बनवलं होतं दह्यासोबत. दह्यासोबत खाल्लं की तकलीफ पण म्हणजे असं छान लागतं चवीला पण आणि तकलीफ पण होत नाही, म्हणून ते बनवलं. आणि इकडे हे बघा, उडदाच्या वरणाला फोडणी देत आहे. वरण पण शिजलेलं आहे आणि थोडंसं ला काश्मीरी लाल तिखट जे आहे असतं ना ते घातलेलं आहे त्यामध्ये. तर आणि जो मसाला आहे ना तो घालून घेतला आणि हळद आणि धने पावडर एवढंच घातलेलं आहे त्यामध्ये. आणि खरंच खूप टेस्टी लागतं असं वरण, मला आवडतं, मुलांना मुलांनी पण आवडीने खाल्लं, पण त्यांना पहिल्यापासून उडदाचं वरण नाही आवडत आणि आता तर जमत पण नाही, कसं जास्त जड असतं ते पचायला, म्हणून मग ते पण नाही खात.
मी आमच्यासाठी बनवत असते, पण मग मला इच्छा झाली खायची, म्हटलं परत उद्या गुरुवार गुरुवारी पण करू नाही, शनिवारी करू नाही, परत चतुर्थी पण आली, मग उपवास येतो, म्हणून मग मी काल बनवलं हे वरण. परत सोमवार शनिवार आपण एखाद्या वारी कसं बऱ्याचशा वारी मग उडदाचं वरण जमत नाही, म्हणून मग बुधवार होता, काही वा काही नव्हतं, पण त्या दिवशी मग मी बनवून बनवलं आणि खाल्लं.
अंश लयच भारी चष्मा लावला. चष्मा कोणी आणला ते? लयच भारी लावलाय हिरो.
आणि इकडे हे बघा,
हम्म हम्म, आता भारी दिसतोय. दादाला दे ना. अंश, कोणत्या हिरो सारखा चष्मा आहे?
चिमचान.
चिमछाम कोणता आहे? इंग्लिशवाला?
नाही, हिंदी.
हिंदी हिंदीत आहे का हिरो चिमछाम? अरे बापरे, शाहरुख खान, सलमान खान नाही का? नाही आहे. हे अंशचा चष्मा हिरो सारखा कसा आहे, कसा आहे सांग. तर चला माझी चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा.
मस्त आहे.
हे बघा माझे केस पण ओले आहे, मला वेणी घालायची आहे. तर अंशने चष्मा लावलेला आहे, तो बसला धिंगाणा करीत चष्मा लावून.
तर काय मुलांचं आता कसं शाळेला सुट्टी आहे आणि दिवसभर बसतात आपलं टी व्ही बघत, काही एवढं तेवढं खाली खेळायला जातात, तर त्यांचं काय आता दिवसभर असं धिंगाणाच चालू असतो आणि झोपत तर अजिबात नाही. कसं सकाळी पण थोडं उशिरा उठतात, तर मग त्याच्यामुळे दुपारी तर काही झोपत नाही आता, कारण मी पण काही सकाळी त्यांना उठून घेत नाही. जोपर्यंत झोपतात तोपर्यंत झोपू देते, तोपर्यंत मग आपलं कसं अर्ध काम आवरतं, म्हणून मग मी सकाळी त्यांना पण लवकर उठवत उठवत नाही. आम्ही दोघं आपलं फिरून यायचं, चहा पाणी नाश्ता, त्यांचा टिफिन होईपर्यंत दोघं पण उठ उठून घेत नाही आणि ते पण उठत नाही, आणि त्याच्यानंतर उठतात. आणि हे बघा इकडे मी संध्याकाळचा टाईम आहे, तर संध्याकाळी म्हणजे चार पाचच्या टायमाला, आणि रस बनवायचा होता, तर मी ना दोन तीन आंबे अगोदर पाण्यामध्ये टाकले. मोठा लय आहे तर तीन आंब्यात रस होऊन जातो, तर त्याच्यामुळे दोन तीन टाकले होते पाण्यात, कारण आंबे ना कधी पण रस का बनवायच्या आधी दोन तीन एक तास तरी पाण्यामध्ये टाकले ना, तर जो आपण रस खातो त्याने तकलीफ होत नाही, पोट दुखत नाही. आणि जो आंब्याला आपण म्हणजे पावडर वगैरे लावून जे पिकवतात ना, तर ते पण पाण्यामध्ये निघून जातं आणि स्वच्छ असा आंबा निघतो आणि तकलीफ पण होत नाही. त्याच्यामुळे ना एक एक तास कमीत कमी अर्धा तास तरी पाण्यामध्ये भिजवत घालायचे आंबे, नंतरच रस बनवायचा. तर मी तसंच बनव करत असते. अगोदर ज्या दिवशी रस असला त्या दिवशी मी आंबे पाण्यामध्ये भिजत घालते. आणि चहा पाणी झालं माझं, थोडा वेळ बसले, दिवाबत्ती केली, म्हणजे संध्याकाळचा टाईम होता तर दिवाबत्ती वगैरे केली. आणि इकडे मग थोडीशी गवाराची शेंग बनवायची होती, म्हणजे रस असला तरी पण कसं एखादी भाजी तरी लागतीच ना कोरडी वगैरे, तर मग मी गवाराची शेंग बनवली आपली, फक्त कांदा कट करून आणि शेंगदाण्याचं कूट घातला आणि इकडे रस पण बनवून घेतला.
आणि रस ना मी मिक्सरमध्ये नाही काढला, तसा खायचा नव्हता, तसा आवडत नाही त्यांना एखाद्या वेळेस. मग मी ना हातानेच बनवते आणि रईनं आपलं त्याला छान असं घोटून घेते, तर छान होतं तसा घट्ट असा रस, छान लागते चव आपण हाताने बनवलेला याचा मिक्सरपेक्षा. मिक्सरची काय होतं थोडीशी चव जाती आणि घट्ट होतो रस, पण एवढी छान चव नाही लागत. म्हणून मग मी एखाद्या वेळेस मिक्सरमध्ये, एखाद्या वेळेस हाताने जसं जमेल तसं पण मग बनवला हा हातानेच रस. आणि हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ, म्हणजे आजचा व्हिडिओ गुरुवारचा. तर गुरुवारी कसं माझी म तर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. तर गुरुवारी माझी ना नित्यपूजा म्हणजे नित्यसेवा जी असते सगळी पूजा मी गुरुवारच्या दिवशी सगळं देवाचे तिथलचे सगळे डीपलिंग क्लिनिंग करते आणि सगळं बा म्हणजे देव वगैरे सगळे स्वच्छ करून घेते, देवाचे भांडे वगैरे सगळं स्वच्छ करून घेते. आणि मी ना म्हणजे गुरुवारपासून आजपासून ना अकरा गुरुवार पण सुरू केलेले आहे. गुरुवार पण आहे मला आपलं अकरा गुरुवार ची पूजा उपवास वगैरे तर चालू केलेले आहे आजपासून. तर मग ते पण त्याची पण तयारी करायची होती. तर मग मी इकडे सगळं स्वयंपाक वगैरे त्यांना डबा दिला आणि त्याच्यानंतर इकडे भांडणं देवाची जेवढी भांडी होती तेवढी सगळी घासून घेतली. दोन चार तांबे आहे तर कम आत मला चार चारही पण तांबे लागणार होते आज, त्याच्यामुळं मग मी सगळे म तांब्याचे तांबे दिवे वगैरे जेवढं काय होतं तेवढं सगळं घासून घेतलं पितांबरीने आणि स्वच्छ असं ब पू म्हणजे स्वच्छ घासून घेतले आणि पालथे घालून ठेवले. आणि इकडे पानं फुलं आणून ठेवले होते अगोदरच आदल्या दिवशी फ्रीजमध्ये, तर ते काढून घेतले आणि ते व्यवस्थित एका ताटामध्ये काढून घेतलं ना आपल्याला पूजेला बसल्यावर मग कसं इकडं तिकडं उचायचं काम पडत नाही आणि काही नाही. त्याच्यामुळं मी सगळं व्यवस्थित एका ताटामध्ये सामान घेऊन ठेवलं आणि एका फुला फुलपात्रामध्ये ना थोडंसं दूध काढलेलं आहे. म्हणजे आज स्वामींचा अभिषेक पण असतो, मी दर गुरुवारी स्वामींचा अभिषेक पण करते, त्याच्यामुळं दूध आणि मध एकत्र करून अभिषेक, कधी दही पण घेते आणि कधी म दूध पण घेते. तर इकडे दूध आणि मध एकत्र करून एका साईडला म ताटामध्ये काढून घेतलं, कारण दर गुरुवारी माझं नेहमी असतं, नित्यनियम असतं स्वामींचा अभिषेक. तर दर गुरुवारी मी दही नाहीतर मग दूध घेते आणि त्यामध्ये मध घालते आणि त्याने अभिषेक करते. आणि इकडे जी भांडी घेतली होती ना ती मी सगळी व्यवस्थित एका ताटामध्ये भरली आणि परत दोन तांबे राहिलेले होते तर ते नंतर घासून घेतले आणि सगळ्या तांब्यामध्ये पाणी भरून देवाचे तिथं सगळं सामान जेवढं होतं देवाचं ते सगळं देवाचं सामान तिथे नेऊन ठेवलं. आणि कसं आपल्याला पूजेला बसायच्या वेळेस मग सगळं अगोदर नेऊन ठेवलं ना, तीन वेळेस उठायचं काम पडत नाही, आवाज द्यायचं काम पडत नाही. तरी एक दोन विसरलं तर आवाज द्याय द्यावाच लागतो मुलांना. तर श्रेयसला मी नेहमीच आवाज देते. तर मग सगळं नेऊन ठेवल्याच्यानंतर श्रेयसला चहा प्यायची होती, कारण झोपेतून उठला होता तो. तर मग त्याच्यासाठी मी इथे थोडीशी चहा ठेवली आणि तो म्हणे जेवण पण मग करायचं, मी चहा पिता पिता जेवण पण करणार आहे. तर मग त्याला पण नाश्त्याच्या ऐवजी म्हटलं मग जेवणच कर, तर त्याला जेवण देत होती. आणि इकडे ना दही लावायचं होतं, शिल्लक दूध होतं, मग उद्यासाठी थोडंसं एक तांब्या भरून दही. तर दही कसं लावायचं अगोदर ना एक चमचाभर आपण जे पण भांड्यात दही लावतो ना त्याच्यामध्ये एक चमचाभर दही टाकायचं, त्याला साईडनं सगळीकडं दही लावून घ्यायचं, फक्त खाली नाही टाकायचं बुडामध्ये, साईडनं सगळीकडं दही लावायचं, नंतर गरम दूध टाकायचं आणि परत वरतून एक चमचा दही टाकायचं. त्याने काय होतं, दही एवढं छान होतं आपलं, खिरूज बनतो ना आपण बेसनासारखं, त्याच्यापेक्षा पण जास्त असं घट्ट वड्या, दह्याचं कशा अशा वड्या पडतात ना तशा वड्या छान असं एकदम घट्ट सर्व दही बनतं खिरूजसारखं. खिरवस कोणाकोणाला माहीत आहे सांगा. तर तसं त्याच्यापेक्षा पण जास्त असं घट्ट दही बनतं. तसं जर केलं तर एकदा करून बघा ट्राय तुम्ही. मी नेहमीच म्हणजे तसं बनते तर एकदम घट्ट दही बनतं, म्हणून मग मी तसंच बनव बनवत असते अगोदर दही टाकून. तर म्हणजे कसं, आणि आता कसं मी लवकरच टाकलं होतं सकाळी, कारण आभाळ आलेलं आहे, वातावरण थोडंसं आहे, म्हणून म्हटलं थोडंसं आंबट होईल त्याच्यामुळे. आणि इकडे लगेच हे बघा माझी बाकीची देवघराची त्याची सगळी पूजा झाली आणि इकडे स्वामींचा अभिषेक चालू आहे. आणि स्वामींच्या अभिषेकच्या वेळेस मी स्वामी स्तवन आणि पुरुष सूक्त घेत असते तर गुरुवारी. तर इकडे मी अगोदर अभिषेक केला, नंतर पाण्याने अभिषेक केला आणि स्वामींची मूर्तीला नंतर व्यवस्थित असं पुसून घेतलं स्वच्छ कपड्याने हातावरती घेऊन, आणि म्हणजे ते दूध वगैरे सगळं धुवून घेतलं व्यवस्थित, परत पाण्याने स्वच्छ असं, आणि त्यानंतर कपड्याने असं स्वच्छ पुसून घेतलं मी सगळी स्वामींची मूर्ती. म्हणजे म्हणजे ओला अंग म्हणतो ना आपण, पाण्या पाणी नाही ठेवलं मूर्तीला अजिबात, तर ते सगळं असं स्वच्छ म कोरडं करून घेतलं. आणि त्याच्यानंतर ना हिना अत्तर आहे, मी हिना अत्तर रोज लावते, असं नाही की गुरुवारीच रोज असतं. तर मग थोडंसं एक कापसाचा बोळा घेतला आणि त्याला हिना अत्तर घेतलं आणि हिना अत्तर लावलं सगळं स्वामींच्या मूर्तीला, कारण स्वामींना ना हिना अत्तर खूप प्रिय आहे. तर रोज जर स्वामींच्या मूर्तीला फोटोला जर हिना अत्तर लावलं ना तर ख चांगलं असतं, कारण त्यांना प्रिय आहे ते, खूप आवडतं, त्याच्यामुळे मी लावत असते रोज. तर फोटोला नाही लावत, कारण फोटो ना खाली खराब व्हायला लागला होता, म्हणून मी फोटोला लावणं बंद केलं, फक्त मूर्तीलाच लावते. आणि सगळी अशी म स्वामींची जी सेवा होती ती सगळी केली मी. आणि त्याच्यानंतर सगळी जी पूजा असती माझी, आता अकरा गुरुवार सुरू केलेले मी, तर मग अकरा गुरुवाराची पूजा मांडलेली आहे. एका साईडनं घट, पान सुपारी वगैरे सगळं आपलं जे आहे ते अकरा गुरुवारासाठी जे नित्यसेवाचं पुस्तक असतं ना त्याच्यातले एकवीस अध्याय वाचावं लागतात, तारक मंत्र घ्यावं लागतं आणि अकरा माळी जप एवढं करायचं. तर मी तेवढं सगळी सेवा म्हणजे फक्त पूजा मांडून ठेवली आणि जे र सकाळची आरती वगैरे ते घेतली. आणि संध्याकाळी म्हटलं संध्याकाळी वाचणार होती मी सगळी पोथी ती, आणि सगळी सेवा संध्याकाळी करणार होती, म्हणजे सगळं स्वयंपाक वगैरे नैवेद्य दाखवून मग संध्याकाळी सगळं. म्हणून मग मी फक्त सकाळी आरत्या वगैरे सकाळची जी सेवा असते माझी रोजची तीच सेवा केली. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. नवीन कोणी चॅनलवर असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि हो एक लाईक नक्की करा, तुमच्या लाईकची आवश्यक आहे तर आहे. आणि पूजा कशी वाटली नक्की सांगा. सर्व भेटूया परत, बाय बाय.